नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा MANISH MANKAR या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे, इथून पुढे येणाऱ्या भरती, पोलीस भरती असेल, त्यानंतर बऱ्याचशा भरती आहे. या भरतीमध्ये प्रकल्पग्रस्त विद्यार्थी लागायला पाहिजे, प्रकल्पग्रस्तांचा टक्का वाढायला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त असाल, जर तुमची शेती एखाद्या धरणामध्ये, एखाद्या नदीमध्ये कुठेही भूसंपादित किंवा शासनाने खरेदी केली असेल तर तुम्हाला प्रकल्पग्रस्ताचा लाभ मिळतो. तर याच प्रकल्पग्रस्तासाठी आपण महाराष्ट्रातून राज्यव्यापी बैठक इथं आयोजित करतोय. या बैठकीसाठी महाराष्ट्रातले प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत, जे संघटना आहेत, त्या सुद्धा येणार आहेत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका, प्रत्येक गावातून, प्रत्येक प्रकल्पग्रस्तांमधून आपल्याला इथे विद्यार्थी यायला पाहिजे. यामध्ये खूप महत्वाचे मुद्दे आहेत. या मीटिंगमध्ये आपण काय करणार आहोत, तर या मीटिंगमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा बोलले होते अमरावतीच्या प्रकल्पग्रस्त भाषणामध्ये की 5% प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण हे 15% व्हायला पाहिजे, हे का बोलले होते? तेव्हा ते घोषणाच करणार होते, परंतु त्यांनी घोषणा केली नाही. यासाठी घोषणा केली नाही कारण कायद्याच्या बाबी तिथं तपासून बघाव्या लागणार होत्या, बरोबर आहे. आणि जर 5%चं 15% आरक्षण झालं तर किती मोठा फायदा होणार आहे. कारण फायदा हा यासाठी होणार आहे की तुम्हाला माहिती आहे, दिवसेंदिवस प्रकल्पग्रस्त महाराष्ट्रामध्ये वाढतायत, प्रकल्पग्रस्तांची संख्या वाढते. आज जर आपण ठरवलं तर महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 लाख प्रकल्पग्रस्त आहे आणि या 3 ते 4 लाख प्रकल्पग्रस्तांना फक्त 5% आरक्षण परवडते का? तर परवडत नाही, मुळीच परवडत नाही. कारण 5% आरक्षण जर म्हटलं, एक जागा किंवा दोन जागा असतात, याच्यामध्ये जास्तीत जास्त ओपनला जागा सुटते, ओबीसीला जागा सुटते, बाकी कॅटेगरीला जागा सुटत नाही. जर हे आरक्षण 5%वरून 15% झालं तर 100 नाही तर प्रत्येक कास्टला, प्रत्येक जातीला, प्रत्येक प्रवर्गाला प्रकल्पग्रस्तामधून नोकरी लागेल, प्रकल्पग्रस्तामधून जागा मिळेल. यासाठी आपण ही सर्वात मोठी महाराष्ट्र राज्यामधली बैठक आयोजित करतोय. ठिकाण असणार आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर मधील टीव्ही किंवा टीव्ही सेंटर किंवा कुठला एखादा आपण पॉइंट ठरवू त्या ठिकाणी होईल. हे तुम्हाला सर्व कुठल्या दिवशी मीटिंग होणार आहे, तारीख कुठली असेल, तिथला वार कुठला असेल, ठिकाण कुठलं असेल छत्रपती संभाजीनगर मधलं, हे आम्ही तुम्हाला सांगू. परंतु तुम्हाला त्यासाठी काय करायचंय, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि हो बघा, एखादी जर मीटिंग, राज्यव्यापी मीटिंग घ्यायची असेल आणि मुद्दा जर मोठा असेल, 5%चं 15% आरक्षण, त्यानंतर आम्हाला परीक्षा द्यायची गरजच नाही ना प्रकल्पग्रस्तांना. आता आपल्याला परीक्षा द्यावी लागते, परंतु आधी 2009-10च्या आधी परीक्षा द्यायची गरज नव्हती. तर ही परीक्षा पुन्हा एकदा रद्द झाली पाहिजे, प्रकल्पग्रस्तांना डायरेक्ट शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. हे दोन प्रकारचे आपण मुद्दे त्या बैठकीमध्ये मांडणार आहोत आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा आपण स्वतः मुख्यमंत्री साहेबाकडे करणार आहोत, कारण मुख्यमंत्री साहेब सुद्धा या गोष्टीसाठी आग्रही आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या बैठकीला तुम्हाला सर्वांना यायचंय. बघा, काही प्रोसेस तुम्हाला सांगतो. या गोष्टीसाठी एखादा हॉल आम्हाला बुक करावा लागेल. हॉल बुक केल्यानंतर तिथली तुमची व्यवस्था सर्व करावी लागेल, तिथे पाणी, चहा सर्व गोष्टी कराव्या लागतील.
ती मीटिंगची अरेंजमेंट करावी लागेल, यासाठी पैसे लागतात. त्यामुळे जास्त तुमच्याकडून घेतल्या जाणार नाही. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 400-500 रुपये तुमच्या प्रत्येकाकडून घेतल्या जाईल. आणि जो माणूस इच्छुक आहे या बैठकीला, या मीटिंगला येण्यासाठी, महाराष्ट्रामधून एक जर तुम्ही प्रकल्पग्रस्त गावामध्ये असाल तर तुम्ही कमीत कमी 10 मुलं तिथं आणले पाहिजे. बघा मित्रांनो, सांगतो तुम्हाला, प्रकल्पग्रस्ताला याच्यापेक्षा मोठी संधी येऊ शकत नाही. त्यामुळे ही मीटिंग तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. या मीटिंगची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप, महाराष्ट्राचा प्रकल्पग्रस्त संघर्ष हा ग्रुप आहे, त्या ग्रुपची व्हॉट्सअपची लिंक मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देतो. तिथं जाऊन तुम्ही तो ग्रुप जॉईन करा किंवा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथे जाऊन तो ग्रुप जॉईन करा. सर्व माहिती तुम्हाला तिथं देण्यात येईल. मित्रांनो, शेवटची कळकळीची विनंती करतो, ही आपल्याला चालून आलेली संधी आहे. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब बोललेले आहे, फक्त आपल्याला हातोडा मारायचा आहे. तवा गरम आहे, हातोडा मारायचा आहे फक्त. आणि तेच काम आपण या मीटिंगच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्हाला पोलीस भरती 10 ते 15 हजार जागेंची पोलीस भरती पडायच्या आधी जर तुम्हाला 15% आरक्षण पाहिजे असेल तर 100% तुम्हाला त्या मीटिंगला यावं लागणार आहे. छत्रपती संभाजीनगरला मीटिंग असेल. ठिकाण, तारीख आम्ही तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देऊ. लगेच व्हॉट्सअप ग्रुपची लिंक कमेंटमधून जॉईन करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रकल्पग्रस्त. भेटूयात छत्रपती संभाजीनगर येथे राज्यव्यापी मीटिंगमध्ये.